नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तांदळाच्या भाकरी अगदी उकड न काढता मऊ लुसलुशीत अशा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ रेशनच्या तांदळाचं आहे, तर तुम्ही कुठल्याही तांदळाचं पीठ घेऊ शकता. तर हे बघा, दुसरीकडे पाणी गरम करत ठेवलं होतं, छान उकळी आलेली आहे पाण्याला. आता आपण ज्या वाटीनेच पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणी देखील घ्यायचे. तांदळाच्या भाकरीमध्ये जर तुम्ही मीठ घालून घेत असाल तर मीठ थोडंसं चवीनुसार घालून घ्यायचे. तर हे बघा, एक वाटी पूर्ण पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे आपण चमच्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहोत, कारण पाणी गरम आहे, हाताला चटके बसतात. तर हे बघा, अजून थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे, तर आपल्याला गरम पाणीच घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर आपण मगाशी पाणी गरम करून घेतलं होतं तेच पाणी शिल्लक आहे. तर हे बघा, परत मी अर्धी वाटी याच्यात पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ मिक्स करून आपल्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचे. तर हे बघा, दहा मिनिटानंतर आपण झाकण काढलेलं आहे, छान मऊ असं पीठ झालेलं आहे. परत मी हे चमच्याने हलवून घेते कारण गरम आहे. तर आता आपल्याला पाण्याची गरज नाही, कारण ह्याच ओलाव्यामध्ये आपण हे पीठ असं मस्त मळून घ्यायचे. जेवढा आपण पीठ मळाल तेवढ्या भाकरी मऊ आणि लुसलुशीत होतात आणि भाकरी लाटताना किंवा थापताना साईडनी अजिबात चिरा जात नाहीत पीठ छान मळल्यावर. हे बघा, छान पीठ मऊ असं मळून झालेलं आहे. आता आपण याच्या लगेच भाकरी करून घ्यायच्यात. हे बघा, एक भाकरीचा असा मी गोळा काढून घेतलेला आहे आणि तेही छान असा पळपुटावर मळून घ्यायचा आहे. जेवढा आपण छान मळाल तेवढ्या भाकरी छान होतात. तर थोडंसं याला वरतून पीठ लावायचे आणि लाटून घ्यायचे भाकरी. एकाच साईडने भाकरी लाटायचे, उलटपलट करायचं नाही. ज्यांना कुणाला भाकरी थापून येत नसतील त्यांना असं लाटून घेतल्या तरीही चालेल. हे बघा, लाटून ही भाकरी छान होतात, त्याच्यासाठी मी तुम्हाला लाटून दाखवलेली आहे. हे बघा, छान चपातीच्या साईजची अशी भाकरी मी लाटून घेतलेली आहे. तर हे बघा, तव्यावर टाकून घेतलेली आहे आणि वरून आपल्याला पाणी लावून घ्यायचे. थंडच पाणी लावून घ्यायचे, गरम वगैरे पाणी लावायची गरज नाही. तर हे पाणी सुकल्यानंतर आपण हे पलटून घ्यायचे. तुम्हाला जर हाताने अशी पलटता येत नसेल तर तुम्ही उलथन्याचा वापर केला तरी चालेल. तर हे बघा, छान खालच्या साईडनी भाकरी भाजलेली आहे. आता आपण ही पलटून टाकलेली आहे.
तर हे बघा, छान भाकरी सगळीकडून अशी टम्म फुगते. तर हे बघा, छान भाकरी अशी फुगलेली आहे आणि दोन्ही साईडनी खरपूस अशी भाकरी भाजलेली आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही भाकरी करता येतात. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते, अगदी मऊ अशा भाकरी झालेल्या आहेत. अगदी चुरगळून अशी भाकरी तुम्हाला दाखवलेली आहे. आता मी याचा तुम्हाला पापोडा काढून दाखवते. हे बघा, पांढऱ्या शुभ्र आणि मस्त भाकरी झालेल्या आहेत. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे सगळ्यात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन येईल. लवकरच भेटूया एका साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.